नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farm तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, बरेच जण म्हणतात की शेळीपालनामध्ये हिरव्या चारीने वैरणीचं महत्त्व काय किंवा हिरव्या वैरणी आपण कोणत्या कोणत्या लावू शकतो. तर बघा, मी तर माझ्या शेतामध्ये आता बघा, ज्यावेळेस आता सध्या आपल्या शेळ्यांची म्हणजे मदर स्टॉक कमी आहे, त्याच्यामुळे सध्याला सुबाबूळ आणि आपलं मेथी घास आणि four G bullet Napier, red Napier आहे, पण त्याला जास्त काट आहेत रेड नेपियरला, त्याच्यामुळे रेड नेपियर सहसा तुम्ही लावूच नका. कारण आता माझ्याकडे कमीत कमी दहा गुंठे रेड नेपियर आहे, पण माझी मानसिकताच नाही की ते गवत टाकावं आणि किंवा असं खांद्यावरती घेतल्याच्यानंतर पूर्ण अंगावर असं खाज उठून जाते. त्याच्यामुळं रेड नेपियर लावू नका. दिसायला जबरदस्त दिसतंय, ऑस्ट्रेलियाचं चांगलं आहे, बी म्हणजे आपलं बीट आहे, खा आपलं खायचं बीट आणि शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस ह्याचा क्रॉस केलेला आहे, पण त्याचा काही म्हणजे प्रॉपर रिझल्ट आहे, सतरा टक्के प्रोटीन आहे त्याच्यामध्ये, पण काय चांगलं म्हणजे मला तर वाटत नाही की हे असावं आपल्या फार्ममध्ये. <clears throat> सर्वात हां बाहुबली म्हणजे स्मार्ट नेपियर मात्र लावू शकता, इंडोनेशियन स्मार्ट नेपियर. होते काय, समजा ज्या शेतकऱ्यांकडे ज्या शेळीपालकाकडे उन्हाळ्यामध्ये पाणी कमी होते त्या लोकांनी शंभर टक्के स्मार्ट नेपियर नक्की लावा. कारण स्मा स्मार्ट नेपियर जे आहे हे खूप म्हणजे एक वेळेस पाच ते सहा महिने हिरवं असतंय आणि सहसा ते म्हणजे जो बुंदा असतो, जे फुटवे असतात ते कुठं म्हणजे नष्ट होत नाहीत किंवा ते कुजून जाणं किंवा गवत पातळ होऊन जाणं आणि ह्या गोष्टी होत नाहीत ह्या स्मार्ट नेपियरमुळं. त्याच्यामुळे फुटवे शंभर शंभर दीडशे दीडशे दोनशे दोनशे फुटवे सुद्धा होतात, कारण की आपण व्हिडिओमध्ये दाखवलेलं पण आहे तुम्हाला स्मार्ट नेपियर. त्याच्यामुळे हे जबरदस्त क्वालिटीचं गवत आहे आणि प्रोटीन लेवल पण ज्या चांगल्या याच्यामध्ये आहे. शेळी पालनासाठी अतिशय उपयुक्त आणि न्यूट्रिशनयुक्त चारा आहे स्मार्ट नेपियर. आणि सर्वात अति महत्त्वाचं जे की माझा आवडता चारा म्हणलं तर ती आहे फोर जी बुलेट नेपियर. त्याचं नावच फोर जी बुलेट आहे, कारण की फोर जीच्या स्पीडनं जबरदस्त वाढ वाढ पण जबरदस्त यायची आणि काटे कूस अजिबात काहीच नाही यायला, त्याच्यामुळे तुम्हाला तर माहितीच आहे. त्याच्यामुळे फोर जी बुलेट नेपियर ह्या एवढ्या गवतांमधलं ब smart Napier, four G bullet Napier ह्या दोन्हीपैकी एक शंभर टक्के असलंच पाहिजे फार्ममध्ये. कारण बघा, आपली सुबाबूळ, विवन तुती, दशरथ घास आणि मेथी घास हे चारे जर तुम्ही लावले, हे चार चारे, तरीही शेळीचं पोट भरण्याचं म्हणजे कसं आहे, हे मुख्य माध्यम म्हणजे आपले गिन्नी गवत किंवा आपण जे म्हणतो आपण नेपियर, हे अत्यंत महत्त्वाचं पहिलं. आणि बघा, आपण फक्त हिरव्या वैरणीमध्ये पाचच चारा पिकं लागवड करा. एक नंबर सुबाबूळ आणि विवन तुती. आता ही सुबाबूळ आणि विवन तुती जे आहेत जबरदस्त प्रोटीन आहे, कारण की आता तुतीचं तुतीचं पान तुम्ही फाडून बघा, असं जशाच तसं फाटणार नाही ते, म्हणजे वाकडे तिकडं होऊन फाटल ते, त्याच्यामुळे जबरदस्त पोट भरण्याचा विषय नाही. बघा, आपण ज्यावेळेस जेवण करतो त्यावेळेस आपल्या ताटामध्ये जसं लोणचं खातोय ना, तसं जरी तसं जरी हे पुरलं तुम्हाला, म्हणजे शेळीच्या दिवसभरामध्ये जो एकूण आहार आहे शंभर टक्के आहारामधला जरी दहा ते पंधरा टक्के ही सुबाबळ आणि जर तुती जरी तुम्ही शेळीला टाकली बंदिस्त शेळी पालनामध्ये तर तुम्हाला एकदम जबरदस्त रिझल्ट भेट भेटतात आणि शेळ्या खराब पण होत नाही त्या तुतीमुळे आणि सुबाबळमुळे. आणि दसऱ्यात घास आणि मेथी घास हे तर कंपल्सरी असायला पाहिजे. ने मेथी घास हा जबरदस्त पुरवणी जातो, पंचवीस वीस दिवसाच्या नंतर पंचवीस दिवसाच्या नंतर चांगली कापणी होती ती मेथी घासाची. आता मी एक किलो मेथी घास लावलेला तुम्हाला माहिती आहे पट्टा पद्धतीमध्ये. आणि ज्यावेळेस आपण मिरगाच्या स्टार्टिंगला पूर्ण म्हणजे आपण दसऱ्यात घास लावणार आहोत आणि मेथी घास पण चार पाच किलो वाढवणार आहोत आणि थोडासा स्मार्ट नेपियर पण लावायचे आपल्याला, कारण घरचं बेन आहे, काहीच अडचण नाही.
त्याच्यामुळे मेथी घास आणि फक्त एवढेच. आणि हे एवढे जे आहेत हादगा, मका, शेवरी, मार्वेल किंवा बोर बोरीचे झाडं पण असतात ते. आणि मका तुम्ही मुरघासासाठी वापरू शकता शंभर टक्के, पण सहसा काहीच आता हादगा वगैरे काहीच लावायची गरज नाही, मार्वेल गवत वगैरे काहीच लावायची गरज नाही, इतकी गरज नाही शेळीपालनामध्ये. हां, मग जर बऱ्याच जणांचं कसं आहे, कुणाला जर शे सुबाबूळ जर नसेल तर शेवई शेवरी लावा, सुबाबूळ लावायची नसेल तर, किंवा दसरथ घास लावायचा नसेल तर मग तुम्ही हादगा लावा, असं तुम्ही ऑप्शनमध्ये करू शकता. पण शेळीपालनामध्ये मुख्य पाच चारे म्हणजे हे आपले सुबाबूळ, व्ही वन तुती, दसरथ घास, मेथी घास आणि फोर जी बुलेट बस झालं. ह्याच्या व्यतिरिक्त अजिबात तुम्ही कोणताही चारा लागवड करू नका, कारण बस झालं एवढं पुरतंय. आणि महत्त्वाची गोष्ट, हे तुती आणि सुबाबूळ धुऱ्या बंधाऱ्यावर लागवड करू नका, अजिबात लागवड करू नका, कारण पुरवणी जात नाही. हे बघा, आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्याला पाणी कुठून देणार तुम्ही? आता बांधावरती आहे, त्याच्यामध्ये पाणी देणार नाही, साईडला गवत असणार, त्याच्यामुळे पाणी जर कमी असेल तर पाण्याची कमतरता होते, त्याच्यामुळे तुम्हाला ते पुरवणी जाणार नाही. मी जशी लागवड केलेली आहे प्रॉपर शेतामध्ये तशी लागवड करा सुबाबळची, मग कुठेतरी हे सुबाबळ आणि तुती तुम्हाला ते पुरवणी जाते किंवा ते तुम्हाला शेळ्यांना दररोज टाकण्यासाठी <clears throat> उपलब्ध होते. कुठंतरी धुऱ्या बंधाऱ्यावर वगैरे. आणि चांगल्या क्वालिटीची संकरित सुबाबळ लावा, संकरित. कारण बरेच जण काय करतात, आपल्या वड्या नाल्याला जे असते ना ते सुबाबळ लावतात. वड्या नाल्याला जी असते ना आपली, म्हणजे आपली गावरान सुबाबळ वगैरे कुठं पण आपल्या दारासमोर वगैरे आपली ते सुबाबळ टाकू नका. कारण की जर संकरित जर चांगली जर सुबाबळ, आता मी बिल्डर सुबाबळ लावलेली आहे, तर चांगली सुबाबळ लावली तर लवकरात लवकर दोन ते अडीच महिन्यामध्ये कापण्या पण येऊन जातात त्या सुबाबळच्या, त्याच्यामुळे हे महत्वाचं आहे. आणि तुती व्ही वन तुतीच लावा, गावरान तुती अजिबात लावू नका. तुती लावताना व्ही वन तुती लावा, चांगला रिझल्ट आहे, वाढ पण चांगली होते. दसरथ घास कसाही लावा, मेथी घास पण तुम्ही गावरान मेथी घास चांगला आहे, उलट तुम्ही कोणताही लावा. तर मला हे सांगायचं होतं. आणि कोणतेही मुख्य पाच पाच चारे आणि मेथी घास आणि फोर जी बुलेट नेपियर, तुती तुती एवढे तीन तरी तुम्हाला कंपल्सरी फार्ममध्ये ठेवावेच लागेल, जर तुम्हाला बंदिस्त फार्ममध्ये चांगला टॉपचा रिझल्ट पाहिजे असला तर. तर सांगायचा एवढाच उद्देश होता. आणि आता सुक्या चाऱ्यामध्ये बघा, आता ह्याला सुक्या चाऱ्याची जोड म्हणजे काय, तुरीचं गोळी, हरभऱ्याचं गोळी आणि आपलं सोयाबीनचं गोळी, कडबा, एवढे चार चार सुके चारे अजून आणि भुईमुगाची वेल वगैरे तुमच्याकडे अवेलेबल होत असतील तर. आणि तेवढे तीन चार आपले सुके चारे आणि तीन चार हिरवे चारे चार पाच असलेले आपले, बस याच्यावरती शेळीपालन जबरदस्त होते. मस्त शेणखत वापरायचं, मस्त लेंडी खत वापरायचं, युरियाचा वापर कमी करायचा आणि ह्या सर्व गोष्टींना ह्या सर्व गोष्टींची पूर्तता करा तुम्ही तुमच्या फार्ममध्ये. त्याच्यामुळे होतंय काय, चांगले रिझल्ट भेटतात फार्ममध्ये. कारण की मुख्य आहार आहे, तुम्ही औषध गोळ्या किती पण देताल वरचीवर. आता समजा चांगले जर तुम्ही जर न्यूट्रिशनयुक्त जर चारे वापरले तर कॅल्शियम एस मल्टीव्हिटॅमिनचं प्रमाण पण तुम्हाला वरचीवर वरचीवर कमी लागतंय. त्याच्यामुळं एक एक गोष्ट लक्षात ठेवा, चाऱ्यांवरती प्रॉपर लक्ष द्या. उगाच म्हणजे आव्हाना डावा खर्च करू नका आणि निगा व्यवस्थित करा त्याची, चांगलं संगोपन करा, व्यवस्थित लागवड करा. लागवडीचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणारच आहे आणि प्रत्येकाच्या कमेंटला माझा रिप्लाय तर शंभर टक्के असतोच. तर रेबल स्टार फार्मला सबस्क्राईब करून घ्या, रेबल स्टार फार्मला सबस्क्राईब करून करून घ्या, चॅनलला लाईक करा आणि तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.